तर आम्ही आता पोचलो जन्मस्थानजवळ, संत तुकाराम महाराज जन्मस्थान मंदिर. जन्म सन इसवी सन 1608 आणि प्रयाण आहे इसवी सन 1649. आणि इकडे या साईडला आहे श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराज व त्यांची पत्नी जिजाबाई यांचे राहते घर. राहते घर बघा कसं आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आहे अक्षय नागवेकर. तर आज आलो आहे मी पुण्यामधील देहू या गावी, जे आहे संत तुकाराम महाराजांचे मूळ गाव. तर आज आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे संत तुकाराम महाराजांचं मूळ गाव आणि त्यांचं राहतं घर. तिकडे ते वैकुंठामध्ये गेले पुष्पक विमानातून, ते तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि एक जो झाड आहे तो तुकाराम बीचला हलतो, तर त्यावेळी सुद्धा खूप गर्दी असते आणि आज पण खूप गर्दी आहे. आज आहे रविवार आणि मी आलो आहे बघायला आज. तर तुम्ही समोर बघत असाल श्री संत तुकाराम महाराज वैकुंठ स्थान, जे समोर जिथे पाया पडायला गर्दी खूप झाले तो वैकुंठ स्थान आहे. तर तिथून संत तुकाराम महाराज वैकुंठामध्ये गेले. जो झाड आहे श्री नांदुरकी वृक्ष, तर वृक्ष बघा किती मोठं आहे आणि एवढी मोठी लाईन लागली आज दर्शनासाठी. आणि इथे माहिती लिहिले बघा तुम्ही, प्रयाणकाळी देव विमान पाठविले, कलीच्या काळामाजी अद्भुत वर्तविले, मानव देह घेऊनी निजधाम गेले, निळा म्हणे सकळ संता तोषविले. तर हे जे छायाचित्र आहे जिथे आपले संत तुकाराम महाराज पुष्पक विमानातून गेलेले. तर आम्ही आता प्रसादासाठी लाईन लावले.
दोन घे, दोन घे.
बुंदी आहे आणि ते तिकडे काय आहे?
चटणी.
चटणी. ओके, बुंदी आणि चटणी.
हे घ्या.
प्रसाद चालू आहे आता.
तर स्नेहल प्रसाद खाते.
अगे ते डाळ भात आहे.
इकडे अजिंक्य आहे.
भात संपला, ती डाळ आहे उरलेली.
आता जिथे संत तुकाराम महाराज वैकुंठात गेले तो आपण एरिया बघितला. आता आपण जातो जिथे त्यांचा जन्म झाला. तर इथून जास्त नाही, म्हणजे वॉकिंगच 5 ते 10 मिनिटाचं अंतर आहे.
तर आता आपण चाललोय देहू गावाला.
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज मुख्य मंदिर, 14 टाळकरी प्रवेशद्वार, श्री क्षेत्र देहू गाव. तर इथून एंट्री आहे. हा मेन प्रवेशद्वार आहे. ॲक्च्युली ऊन खूप आहे, दिसत पण नाही मला काय समोरचं. आणि आज गर्दी पण खूप आहे. प्रवेशद्वाराच्या आतमध्ये त्याच एका साईडला डाव्या बाजूला तुम्हाला बघायला मिळेल देहूचा चिंतामणी. खूप सुंदर मूर्ती आहे गणपती बाप्पाची.
रामकृष्ण.
आणि थोडा पुढे आल्यानंतर आपल्याला इथे दिसेल महाद्वार. तिकडे श्री संत तुकाराम महाराजांचं जो पुष्पक विमान आहे त्याची प्रतिमा आहे. आणि जाऊया आपण आता दर्शनाला आतमध्ये. आणि इकडे मुख्य मंदिर दर्शनासाठी जाण्याचा मार्ग आहे. आणि इकडे सरळ गेलं तर तुम्हाला जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज जन्मस्थान जो वाडा आहे तो तुम्हाला बघायला मिळेल. तर आपण पहिला वाडा बघून घेऊया, नंतर मग आपण दर्शन करूया. तर आम्ही आता पोचलो जन्मस्थानजवळ, संत तुकाराम महाराज जन्मस्थान मंदिर. जन्म सन इसवी सन 1608 आणि प्रयाण आहे इसवी सन 1649. आणि असं मंदिर आहे आतमध्ये. तर हा जो मंदिर होता संत तुकाराम महाराज यांची जन्मभूमी. आणि इकडे या साईडला आहे श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराज व त्यांची पत्नी जिजाबाई यांचे राहते घर. राहते घर बघा कसं आहे. तर आपण आता देहूमधील संत तुकाराम महाराजांचं जन्मस्थान बघितलं, त्याच्यानंतर त्यांचं मंदिर बघितलं आणि तिथे त्यांनी गाथा बुडवली. तर तिथे सुद्धा एक मंदिर आहे, खूप भव्य आणि खूप मोठं मंदिर आहे, तुम्हाला त्या साईडला बघायला मिळेल.
आणि तिकडे आपण आता दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. आणि आज खूप भाविक आहेत, कारण की आज संडे असल्यामुळे ना खूप लोक ह्या साईडला दर्शनासाठी येत असतात आणि आज पण खूप लोक आहेत. तर तिथे मागे मंदिरामध्ये आम्हाला मोबाईल अलाउड नव्हता, म्हणजे कॅमेरा अलाउड नव्हता, त्याच्यामुळे तिकडे आम्ही व्हिडिओ किंवा फोटो नाही काढले. पण आता बघूया इथे आहे का आतमध्ये फोटो काढण्यासाठी. तर तुम्हाला असेल तर नक्की दाखवेन मी मंदिराचा आतला परिसर, म्हणजे मंदिराच्या आतमध्ये कशा पद्धतीने काय काय आहे. तर जाऊया आपण आतमध्ये. तर तुम्ही बघू शकता आता संत तुकाराम महाराज गाथा मंदिर खूप मोठं मंदिर आहे. स्टार्टिंगला दोन साईडला दोन हत्ती ठेवलेत. जाऊया आपण पण जाऊन दर्शन घेऊया. चल नाही एवढं नाही गरम, ते पुढे इकडे. तर मंडळी आपल्या हा व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळालं श्री संत तुकाराम महाराज यांचं जन्मस्थान, त्यांचं राहतं घर म्हणजे वाडा, त्यानंतर मंदिर. आणि हे जो मंदिर आहे त्या मंदिरात माझा मित्र थोडी माहिती सांगेल.
आपण पाहत आहोत हे आत्ता तुकाराम गाथा मंदिर, जिथे तुकाराम महाराजांची गाथा आहे. याच्या अगोदर आपण त्यांचं जन्मस्थान, त्यानंतर त्यांचं वैकुंठ स्थान पाहिलं आहे आणि आत्ता आपण थेट इकडं आलेलो आहोत. इथलं सुद्धा दर्शन झालेलं आहे आपलं. तर आता हे दर्शन घेऊन आपण थेट आता तुळशीबाग, सारसबाग आणि दगडूशेठ मंदिर, तसेच शनिवारवाडा करणार आहोत. Thank you.
तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि पुण्यामध्ये खूप काही गोष्टी बघण्यासारख्या आहेत, त्या आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर त्यासाठी आपला व्हिडिओ जास्त शेअर करत जा. हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय आणि जे त्यांनी पुढच्या ज्या ठिकाणी सांगितली ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.